रामकृष्ण हरी. आज ज्येष्ठ वद्य अष्टमी. पंढरीची वारी आहे माझे घरी, आणिक न करी तीर्थ व्रत, असं म्हणत तुकोबा रायांची पालखी आज पंढरपूरच्या दिशेनं निघणार. पहाटे पहाटे इनामदार वाड्यामध्ये सगळी धांदल उडालेली असते, गजबज असते. पालखी खांद्यावरती घेऊन रथापर्यंत नेली जाते आणि मग रथातून पंढरीच्या दिशेनं प्रस्थान ठेवलं जातं. विठुरायाचा नामघोष करत, तुकोबा रायांचा नामघोष करत सर्व warkari मंडळी ही पायी भरा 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 पुढे चालायला लागतात आणि पहिलं विसाव्याचं ठिकाण येतं अनगड शहा बाबांच्या इथे. त्या ठिकाणी महाराजांचं स्वागत होतं, आरती होते, अभंग सेवा होते आणि तिथून पुढे प्रस्थान हे चिंचोली गावाच्या दिशेनं होतं. चिंचोलीचे ग्रामस्थ हे वाट पाहत असतात. त्या ठिकाणी त्यांची परत एकदा पूजा आरती होते आणि तिथना निघून निगडीला भोजनाच्यासाठी विसाव्याला सगळे थांबतात. निगडीला थोडीशी विश्रांती घेतली की ही मंडळी आकुर्डीच्या दिशेनं प्रस्थान ठेवतात, कारण तुकोबा रायांच्या पालखीचा दुसरा मुक्काम असतो आकुर्डी या ठिकाणी.